पुरुषांच्या स्पर्मचा त्यांच्या मानसशास्त्राशी काही संबंध असतो का? मानवी शरीर आणि मानसशास्त्र यांचा एकमेकांशी घनिष्ठ संबंध आहे. मानसिक आरोग्य, भावनिक संतुलन आणि शारीरिक स्वास्थ्य यांचा एकमेकांवर प्रभाव पडतो. पुरुषांच्या संदर्भात स्पर्मची गुणवत्ता आणि प्रमाण हे त्यांच्या मानसिक आरोग्याशी संबंधित असते का, यावर विविध संशोधनातून काही महत्त्वाची माहिती मिळते. पुरुषांच्या स्पर्मच्या गुणवत्तेवर आणि त्यांच्या मानसिक आरोग्यावर कोणते घटक परिणाम करतात हे जाणून घेण्यासाठी मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून सखोल विचार करणे गरजेचे आहे. स्पर्म आणि मानसिक आरोग्य यांचा परस्पर संबंध. पुरुषांची लैंगिक आरोग्य शक्ती आणि प्रजनन क्षमतेवर त्यांचे मानसिक आरोग्य मोठ्या प्रमाणात परिणाम करत असते. मानसशास्त्रातील अनेक अभ्यास असे दर्शवतात की तणाव, चिंता, नैराश्य आणि आत्मविश्वासाचा अभाव यामुळे पुरुषांच्या स्पर्मच्या गुणवत्तेवर प्रतिकूल परिणाम होतो. नंबर 1, तणाव आणि स्पर्मची गुणवत्ता. तणाव हा शरीरातील हार्मोन्सच्या संतुलनावर परिणाम करतो. तणावग्रस्त परिस्थितीत शरीरात कॉर्टिसोल नावाचा हार्मोन वाढतो, जो टेस्टोस्टेरॉन उत्पादनावर नकारात्मक प्रभाव टाकतो. टेस्टोस्टेरॉन हा पुरुषांच्या लैंगिक क्षमतेसाठी आणि स्पर्म निर्मितीसाठी आवश्यक असतो. संशोधन काय सांगते? 2015मध्ये फर्टिलिटी अँड स्टॅरिलिटी या जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अभ्यासानुसार दीर्घकाळ तणाव असलेल्या पुरुषांच्या वीर्यातील शुक्राणूंची गती आणि गुणवत्ता कमी असल्याचे आढळले. तणावातून ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढतो, ज्यामुळे शुक्राणूंच्या DNAला नुकसान होऊ शकते. उदाहरण, अमित हा 35 वर्षीय IT क्षेत्रात कार्यरत असलेला एक कर्मचारी आहे. सततच्या डेडलाईन्स आणि ऑफिसमधील स्पर्धेमुळे तो खूप तणावात राहतो. गेल्या काही वर्षांपासून त्याला वीर्य निर्मिती कमी होत असल्याचे लक्षात आले. डॉक्टरांनी तपासणी केल्यावर समजले की तणावामुळे त्याच्या टेस्टोस्टेरॉनचे प्रमाण घटले आहे, ज्यामुळे त्याच्या प्रजनन क्षमतेवर परिणाम झालाय. नंबर 2, नैराश्य आणि लैंगिक आरोग्य. नैराश्याचा पुरुषांच्या लैंगिक क्षमतेवर आणि स्पर्मच्या गुणवत्तेवर मोठा परिणाम होतो. नैराश्यामुळे काम वासना, लिबिडो कमी होऊ शकते. परिणामी वीर्य उत्पादनावरही परिणाम होतो. संशोधन काय सांगते? 2018मध्ये Journal of Clinical Endocrinology and Metabolism मध्ये प्रकाशित झालेल्या एका संशोधनानुसार नैराश्य असलेल्या पुरुषांच्या स्पर्मची संख्यात्मक आणि गुणात्मक घसरण होते. सेरोटोनिन आणि डोपामिन हे आनंदी ठेवणारे न्यूरोट्रान्समीटर्स असंतुलित झाल्यास सेक्स हार्मोन्सवरही परिणाम होतो. उदाहरण, रोहित हा एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करणारा 38 वर्षीय पुरुष आहे. काही वैयक्तिक समस्या आणि ऑफिसमधील दबाव यामुळे तो नैराश्यात गेला. त्याला काम वासना कमी झाल्याचे जाणवले आणि त्याच्या पत्नीला गर्भधारणेसाठी अडचणी निर्माण झाल्या. डॉक्टरांच्या सल्ल्याने त्याने मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी थेरपी घेतली. त्याचा सकारात्मक परिणाम त्याच्या लैंगिक आरोग्यावर आणि वीर्य गुणवत्तेवर झाला.
नंबर 3, झोपेचा स्पर्मच्या गुणवत्तेवर परिणाम. पुरेशी आणि नियमित झोप ही मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. झोपेच्या कमतरतेमुळे टेस्टोस्टेरॉनचे प्रमाण कमी होऊन स्पर्मची गुणवत्ता खालावते. संशोधन काय सांगते? 2019मध्ये स्लीप जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या संशोधनानुसार दररोज 6 तासांपेक्षा कमी झोप घेणाऱ्या पुरुषांच्या वीर्यातील शुक्राणूंची संख्या 30%पेक्षा अधिक घटल्याचे आढळले. झोपेच्या अभावामुळे शरीरातील मेलाटोनिन आणि टेस्टोस्टेरॉनचे प्रमाण कमी होऊन शुक्राणूंच्या निर्मितीवर परिणाम होतो. उदाहरणार्थ, संदीप हा 30 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तो रात्री उशिरापर्यंत काम करतो आणि झोपेच्या तासांकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे त्याला थकवा जाणवतो आणि त्याचा स्पर्म काउंट हळूहळू कमी झालाय. डॉक्टरांनी त्याला नियमित झोपेचा सल्ला दिला आणि झोप सुधारल्यानंतर त्याच्या वीर्य गुणवत्तेत सकारात्मक बदल झाला. नंबर 4, पोषण आणि वीर्य गुणवत्ता. जेवणात पोषक तत्वांची कमतरता असेल तर मानसिक आरोग्यावर आणि स्पर्म गुणवत्तेवर नकारात्मक परिणाम होतो. संशोधन काय सांगते? Vitamin C, vitamin E, zinc आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड यांचे प्रमाण शरीरात योग्य असल्यास शुक्राणूंची गती आणि संख्या सुधारते. हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या 2021च्या अभ्यासानुसार ज्या पुरुषांनी जंक फूड आणि जास्त प्रमाणात अल्कोहोल घेतले त्यांच्यात वीर्य गुणवत्तेतील मोठी घसरण दिसून आली. उदाहरण, अक्षय हा 32 वर्षीय पुरुष आहे जो दररोज जंक फूड खातो आणि व्यायाम करत नाही. त्याच्या आहारात झिंक आणि व्हिटॅमिन यांचे प्रमाण कमी असल्याने त्याच्या स्पर्मची गुणवत्ता कमी झाली. आहारात सुधारणा केल्यावर त्याला सकारात्मक बदल जाणवले. नंबर 5, मानसिक आरोग्य सुधारल्यास वीर्य गुणवत्ता सुधारते का? होय. मानसशास्त्रातील अनेक संशोधन असे सूचित करतात की तणाव, नैराश्य आणि झोपेची कमतरता दूर केल्यास वीर्य गुणवत्ता सुधारू शकते. मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी उपाय. नंबर 1, ध्यानधारणा आणि योग तणाव कमी करण्यास मदत होते. नंबर 2, नियमित व्यायाम टेस्टोस्टेरॉनची पातळी वाढवतो. नंबर 3, संतुलित आहार, झिंक, व्हिटॅमिन्स आणि ओमेगा-3 युक्त पदार्थ सेवन करणे. नंबर 4, झोप सुधारणे, दररोज 7 ते 8 तासांची पुरेशी झोप घेणे. नंबर 5, समुपदेशन किंवा थेरपी, नैराश्य किंवा तणाव असल्यास मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घेणे. पुरुषांच्या स्पर्मची गुणवत्ता आणि मानसिक आरोग्य यांचा परस्पर संबंध आहे. तणाव, नैराश्य, झोपेची कमतरता आणि असंतुलित आहार यामुळे वीर्य गुणवत्ता खालावते. त्यामुळे पुरुषांनी मानसिक आरोग्याकडे लक्ष दिल्यास त्यांच्या प्रजनन क्षमतेत आणि लैंगिक आरोग्यात सकारात्मक बदल होऊ शकतो. योग्य सवयी आणि सकारात्मक मानसिक दृष्टिकोन पुरुषांच्या संपूर्ण आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरतात. हा लेख शास्त्रीय संशोधनांवर आधारित असून यामध्ये वैद्यकीय सल्ल्याचा पर्याय नाही. आपल्या आरोग्य संदर्भात अडचणी असल्यास तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.